राजर्षी शाहू महाराजांना अभिप्रेत काम नरेंद्र मोदी करतायत, जनक घराण्याचे वंशज समरजीत सिंह घाटगेंचा पलटवार. महाराष्ट्रातील छत्रपतींच्या वंशजांची मानाची गादी असलेल्या कोल्हापूर आणि साताऱ्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर आणि सातारा या दोन्ही मतदारसंघात छत्रपतींच्या घराण्यातील वारसदार मैदानात उतरले आहेत. कोल्हापूरमधून शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर साताऱ्यातून खासदार उदयनराजे भोसले महायुतीचे उमेदवार आहेत. मात्र कोल्हापुरात गादीविरुद्ध मोदी असा राजकीय सामना रंगला आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापुरातील महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेऊन महायुतीचा उमेदवार निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे कोल्हापुरातील लढाई ही प्रतिष्ठेची झालेली असून छत्रपतींच्या घराण्यातील जनक वारसदार समरजीत सिंह घाटगे यांनी मोदींच्या सभेनंतर आपली भूमिका स्पष्ट करताना मोदींचं कौतुक केले. विशेष म्हणजे राजर्षी शाहू महाराजांना अभिप्रेत असं काम करत नरेंद्र मोदी काम करत असल्याचं घाटगे यांनी म्हटलंय. कोल्हापुरात शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपाने मान देऊ गादीला मत देऊ मोदीला असा प्रचार सुरू केला. तर शिवसेना नेते मंत्री उदय सामंत यांनीही आज छत्रपती संभाजीराजेंच्या राज्यसभा उमेदवारीवेळी काय घडलं याचा गौप्यस्फोट केला. छत्रपतींच्या गादीचा आणि महाराजांच्या वंशजांचा सन्मान आम्ही करतो, पण तत्कालीन शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून संभाजीराजेंचा अपमान करण्यात आल्याचं सामंत यांनी म्हटलंय. यामुळे भाजपाकडून आणि महायुतीकडून छत्रपतींच्या वारसांच्या उमेदवारीविरुद्ध त्याच मुद्द्यांना अनुसरून प्रचार सुरू केल्याचं दिसून येते. त्यातच राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे वारसदार समरजीत सिंह घाटगे यांनी सुद्धा मोदींचं कौतुक केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.